मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का neha narkhende या कोण आहे? तर मित्रांनो, या एक मराठी उद्योजिका असून त्यांनी अमेरिकामध्ये 75,000 कोटीची एक कंपनी उभी केली आहे. तसेच त्या भारतातील सर्वात कमी वयाच्या सेल्फ मेड श्रीमंत महिला आहे व जगातील सर्वात श्रीमंत महिलांच्या यादीत त्या 50व्या क्रमांकावर आहे. neha narkhende या मूळच्या बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातल्या झोनगा या गावच्या. नेहाचे आई वडील कामानिमित्ताने पुण्यात आले होते. नेहा यांचा जन्मही पुण्यातच झाला. पुढे त्यांनी Pune Institute of Computer Technology मध्ये कॉम्प्युटर सायन्सची पदवी प्राप्त केली. नंतर 2007 मध्ये जॉर्जिया टेकमधून पदव्युत्तर पदवी प्राप्त केली व नंतर narkhende यांनी मुख्य सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून ऑरेकल कंपनीमध्ये पहिली नोकरी सुरू केली. ऑरेकल नंतर त्यांनी लिंक्डइन येथे सिस्टीम इन्फ्रास्ट्रक्चरची लीड म्हणून काम केले. 2011 मध्ये लिंक्डइनमध्ये काम करत असताना narkhende यांनी जून राव आणि जय क्रेप्स यांच्यासोबत अपाचे काफ्का प्लॅटफॉर्म तयार केला. कंपनीत एका प्रकल्पात असताना त्यांनी ही कल्पना सुचली आणि काफ्काला ओपन सोर्स प्लॅटफॉर्म म्हणून विकसित केले. 2014 मध्ये त्यांनी राव आणि क्रेप्स सोबत पालो अल्टो आधारित स्टार्टअप कॉन्फ्लुएंटची स्थापना केली आणि B2B infrastructure म्हणून कॉन्फ्लुएंट सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्याआधी कॉन्फ्लुएंटच्या CTO होत्या आणि नंतर 2020 पर्यंत मुख्य उत्पादक अधिकाऱ्याची भूमिकाही स्वीकारत होत्या. पण त्या आता बोर्ड सदस्य म्हणून काम करत आहेत.